काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावनं पण झाली पाहिजे नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताजा घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा तुम्ही सर्व पहिले शिवसैनिक म्हटल्यानंतर सुरुवात काय करू बोलायला वसंतराव तुम्ही आणि तुमच्या सह तुमचे सहकारी म्हणून शिवसेनेत म्हणजे आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व शिवसैनिक बांधवांना आणि जस संजय राऊत म्हणाले तस आम्ही सगळेजण बघत होतो की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वसंतराव करतायत काय काय करायचं ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो आणि एका गोष्टीच मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते काय सन्मान मिळतो मिळतो का याचा अनुभव घेतला आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे साहजिकच आहे मी आतमध्ये शिवबंधन तुम्हाला आणि तुमच्या सह तुमच्या सहकार्यानं बांधत असताना काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसैनिक शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतराव पण झाली पाहिजे हो की नाही बघा आता हे सगळे म्हणतात हो शिक्षा झाली पाहिजे की नाही अरे हो की नाही तुम्हाला पण मिळणार शिक्षा आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे तो तसा या अर्थाने घेऊ नका पण ही जबाबदारी म्हणून घ्या कारण जरी पुण्यात तुम्ही आला असलात तरी गेल्या कालच्या लोकसभा निवडणुकीने महाराष्ट्राने नाही म्हटलं तरी देशाला एक दिशा दाखवलेली जी लोकशाही आपली धोक्यात आणली होती संविधान धोक्यात आणलं होतं त्या संविधानाचा रक्षक म्हणून शिवरायाचा महाराष्ट्र पुढे सरसावला आणि आपण जे नेहमी म्हणतो की महाराष्ट्र हा देशाला दिशा दाखवत आलेला आहे ती दिशा महाराष्ट्राने दाखवली आता ती होती ही लोकशाहीची आणि देशाच्या संविधानाच्या रक्षणाची होती जी होणार आहे ती गद्दारी खोकेबाजली आणि लाचारीच्या विरुद्धची लढाई होणार आहे महाराष्ट्राच्या अस्मितेच्या अस्तित्वाची लढाई होणार आहे आणि पुणे म्हटल्यानंतर पुणे क्रांतिकारक विचारवंत हे सगळ्यांचं विद्येच माहेरघर घर आहे त्याच्यामुळे पुणे हे उद्याच्या सत्ता बदलाचं केंद्र असलं पाहिजे आणि पहिला सत्ता बदलाचा जो काही पाया आहे किंवा खडक वाचल्याचा अण्णा म्हटल्यानंतर खडक आहे तो पुण्यातून सुरुवात झाली पाहिजे आणि लवकरात लवकर कारण मी सुद्धा बरेच दिवसात पुण्यात आलेलो आहे मध्ये लोकसभेच्या निमित्ताने आलो होतो तुमच्या तिथे आलो होतो वाटत वारजाला पण खडक वाचलाच तुझं खडक वाचला पण आता येईल तो माझ्या शिवसैनिकांचा मेळावा झालाय शिवसैनिकांचा आणि त्यावेळेला शहरातली संपूर्ण आपले कार्यकर्ते सगळे शिवसैनिक हे एकत्र बोलवा सगळ्यांसमोर मला यायचंच आहे सगळ्यांच्या भेटीला यायचंच आहे पण तूर्त वसंतराव तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या सहकार्याला शिवसेनेत पुन्हा सामावून घेताना मला नक्कीच आनंद होतोय आणि तुमच्या माध्यमातून शिवसेना ही आणखीन कित्येक पावलं पुण्यामध्ये पुढे जाईल आणि तो जो एक काळ होता पुण्यात का काळी आपले शिवसेनेचे पाच आमदार होते पाच आमदार होते आपले शिवसेनेचे तो काळ पुन्हा आणायचा पुन्हा पुन्हा पूर्णपणे शिवसेना आणि भगवामय आणि तो भगवा तुम्ही सगळे मिळून तिकडे फडकाल ही खात्री बाळगतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र या व्हिडिओ बद्दल तुमचे मत तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेज ला फॉलो करायला विसरू नका